आहे मन. हा मनोमय कोश. देहाविषयी अहंता आणि ग्रह विषयी अहंता आणि ममता या दोन गोष्टी मनाकडे आहेत. त्याचा अभिमान उत्पन्न करून इंद्रियाच्या बाहेर गमन करणारे मन आहे. म्हणजे अहंता आणि ममता धरून ते इंद्रियांच्या बाहेर घेतात. जसं ज्ञानेंद्रिय ज्ञान करून देतात, पण शरीराशी संबंध आहे त्याचं ज्ञान, मन मात्र बाहेर घेतं. परंतु या मनामध्ये अहंता आणि ममता आहे. मग आता काम क्रोध आदी वृत्तीयुक्त मन आहे. ते मन नियमरहित स्वभावाचं, मनाला कुठलेच नियम नाही, पुढे जातं ते, नाही का? काही येतं मनात, येतं ना अभ्यास करता करता, अभ्यासात नाही राहते, कुठं राहतं, कुठेतरी जातं. काल तुम्हाला कसं काय म्हणला असं देतच पाहतो, अभ्यास करतोय ना, अभ्यासात पाहिजेच मन, कुठेतरी जातं. याचा अर्थ काय झाला? मन नियमरहित आहे, मनाला नियम नाहीये, नियमरहित स्वभावाचं मन आहे, ते विकारी आहे. आणि मी सर्व वृत्तीचा साक्षी आणि मी निर्विकार आहे, आत्मा निर्विकार आहे, मन विकारी आहे. मन काम क्रोध आदी वृत्तीयुक्त आहेत आणि त्या वृत्तीचं साक्षी मी आहे, मग मनापेक्षा मी वेगळा आहे. अहंता ममता मनामध्ये आहेत. मनाचं स्वरूप अहंता ममता रूप आहे आणि म्हणून ते इंद्रियाद्वारे बाहेर गमन करतो, परंतु अहंता ममता घेऊन मी आणि माझं असं घेऊन ते संकल्प विकल्प करतो. म्हणून मन हे मी नाही, म्हणजे मनोमय कोश मी नाही. मन आणि त्याबरोबर असणारी तर इंद्रिय, ज्ञानेंद्रिय, हे ज्ञानेंद्रिय देखील मी नाही आहेत आणि मन देखील मी नाही आहेत. मग मी आहे आत्मा आणि मी कसा आहे याहून निराळा आहेत आणि द्रष्टा आहे. द्रष्टा घटद्रष्टा या न्यायाने मी मनाचा देखील द्रष्टा आहे, म्हणजे मन देखील मी नाही आहे. म्हणजे मनोमय कोश मी नाही. त्यानंतर पुढं विज्ञानमय कोश. विज्ञानमय कोश पंच ज्ञानेंद्रियासहित बुद्धी, तो विज्ञानमय कोश आहे.
पंचज्ञानेंद्रिय त्यांच्यासहित बुद्धी. आता मनाचं कार्य संकल्प विकल्प असतं, बुद्धीचं कार्य असतं निश्चय करणे. मग आता ज्ञानेंद्रिय बुद्धी कोण, तर ते बुद्धीच्या विषयामध्ये पाठीमागे केलेलं आहे. मग बुद्धीचा स्वभाव काय? चिदाभास युक्त बुद्धी सुषुप्तीत विलीन होणारी आहे. जागृतेत नखाग्र भागापासून शिखेपर्यंत शरीरात व्यापून कर्तव्य रूप आहे. नखाग्रापासून तर शिखेपर्यंत संपूर्ण शरीरात व्यापून आहे. कारण ज्ञान करून देणारी बुद्धी आहे. चिदाभासरूप बुद्धी आहे. सुषुप्ती रूपे सुषुप्तीमध्ये पण ती आहे, पण ती कशी आहे? विलीन होणारी आहे. सुषुप्तीमध्ये बुद्धी कुठे आहे? जागा असल्यामुळे बुद्धी चालवतो नाही का? डोकं जागा चालवतो ना, का झोपे चालवतो? झोपेमध्ये सुषुप्ती अवस्थेमध्ये बुद्धीच नाही, कुठे राहिली? सुषुप्ती अवस्था म्हणजे गाढ निद्रा. गाढ निद्रेमध्ये साप जरी आपल्या अंगावर आला तरी त्याला काही वाटत नाही. सोन्याची वीट कधी उशिरा ठेवली तरी त्याला आनंद होणार नाही. कोणी शिव्या दिल्या तरी त्याला ऐकणार नाही, नाही का? कोणी स्तुती केली तरी त्याला आनंद होणार नाही, शिव्या दिल्या तरी दुःख होणार नाही. कारण सुषुप्ती अवस्थेमध्ये बुद्धी विलीन झालेली आहे. जागृत अवस्थेमध्ये नखाग्रापासून तर शिखेपर्यंत या शरीराला व्यापून कर्तव्य रूप आहे. कारण कर्ता रूप नाही का? हा, कर्ता रूप. कारण बुद्धी जी आहे ही जसं मन संकल्प विकल्प करतं आणि बुद्धी निश्चय करते नेमकं काय करायचं, हा निश्चय बुद्धीने केला. आणि बुद्धी ती काय करते मग पुढची क्रिया करायला लागते आणि ती सुषुप्ती अवस्थेत नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी विज्ञानमय कोशापासून वेगळं आहे. कसं जाणायचं तर बुद्धी घटवट विलयादी अवस्थांयुक्त होत असल्यामुळं बुद्धी विनाशी आहे.
विलयादी अवस्थांनी युक्त आहे ती बुद्धी विलय झालेला आहे. जर सुषुप्ती अवस्थेत विलय होतो आणि समाधी अवस्थेमध्ये मन गेले विलया ब्रह्मानंदा माझारी. बघा, झोपेमध्ये सुषुप्ती अवस्थेमध्ये तो सुषुप्तीत विलय झाला आणि समाधी अवस्थेमध्ये सुद्धा मन बुद्धी नाहीये, ते ब्रह्मानंदामध्ये विलय झालं. याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ की मी नाहीये, तर मी विलयादी अवस्था विरहित आहे, म्हणून मी यापासून विलक्षण आहे आणि मी काय आहे? अविनाश. बुद्धीचा नाश होतो. बुद्धी सुषुप्ती काळामध्ये आहे, सुषुप्ती काळामध्ये तर नाही आहे, परंतु योगामध्ये योग करीत असताना समाधी अवस्थेमध्ये विलय होऊन गेला, शिल्लकच आहे. आत्मा जसं कसं, याचा अर्थ बुद्धी सुद्धा जड आहे आत्म्याच्या दृष्टीनं.
व्यक्तक्रियामध्ये सुद्धा तिचा महत्वामध्ये.
हा मनाचा बुद्धीत लय, बुद्धीचा महत्त्वामध्ये लय. तर अशा प्रकारे ती विलय होणारी आहे. म्हणजे ती कशाचं तरी कार्य आहे, कार्यरूप आहे, ती कारणरूप नाही आहे. हे सुद्धा बुद्धी काय आहे? कार्यरूपच आहे. आणि म्हणून आत्मा जो आहे हा आत्मा त्यापेक्षा कसा आहे? वेगळा आहे, विलक्षण आहे. मग विज्ञानमय कोश मी नाही, तो माझा नाही, हा सूक्ष्मदेवरूप आहे. या ठिकाणी विज्ञानमय कोश म्हणजेच बुद्धी म्हणायचं. पंचज्ञानेंद्रियांसहित बुद्धी, कारण बुद्धी सुद्धा इंद्रियासहित असावी. इंद्रिय नसेल तर बुद्धीला काय ज्ञान होईल? बुद्धीला ज्ञान होण्याकरता इंद्रिय पण पाहिजे. म्हणून पंचज्ञानेंद्रियासहित अशा प्रकारची बुद्धी आहे. जसं ज्ञानेंद्रियासहित मन आहे, कारण मन बुद्धी चित्त अहंकार ही अंतःकरणाची अवस्था आहे. आणि अंतःकरण म्हणजे तसं या देहाचं सार म्हणजे अंतःकरणच आहे. इंद्रिय आहेत, इंद्रियापेक्षा सूक्ष्म मन आहेत, मनापेक्षा सूक्ष्म बुद्धी आहे. या अंतःकरणाचा एक भाग आहे. हे चार भाग कळण्याकरता केले.
अंतःकरणामध्ये जेव्हा संकल्प विकल्प घडतात तेव्हा त्याला मन म्हणतात. ज्या अंतःकरणामध्ये निश्चय करतात बुद्धी म्हणतात. ज्या अंतःकरणामध्ये चिंतन करतात चित्त म्हणतात. ज्या अंतःकरणामध्ये अहंकार करतात अहंकार म्हणतात. मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे भाग केले, पण हे अंतःकरणाचेच भाग आहेत. आणि म्हणून या ठिकाणी अंतःकरण सुद्धा मी नाही आहे, म्हणजे मन बुद्धी मी नाही आहे. आत्मा या बुद्धीपासून सुद्धा कसा आहे? वेगळा आहे. मग या ठिकाणी बुद्धी म्हणजे विज्ञानमय कोश. विज्ञान म्हणजे काय? विज्ञान काय? विज्ञान म्हणजे काय? नाही, विज्ञानमय कोश सांगितलं. विज्ञान म्हणजे काय? विज्ञान, वि म्हणजे विशेष, विशेष रूपाने ज्ञान म्हणजे विज्ञान. विज्ञानाचा खरा शब्दाचा खरा अर्थ काय आहे? विशेष रूपाने ज्ञान. एखाद्या विषयाचं विशेष रूपाने ज्ञान होतं त्या विज्ञान म्हटलं जातं. मग विशेष रूपाने ज्ञान करून देणारी बुद्धी आहे, म्हणून बुद्धी विज्ञानमय आहे. मग विज्ञानमय कोश म्हणजे इंद्रियासहित बुद्धी, हा झाला विज्ञानमय कोश. म्हणून विज्ञानमय कोश देखील मी नाही, ही बुद्धी सुद्धा घटवत विलयादी अवस्था युक्त होत असल्यामुळं विनाशी आहे. आणि जे विनाशी आहे आत्मा तर विनाशी आहे. मग विनाशी आहे ते आत्मा असू शकत नाही, आत्मा यापासून वेगळा आहे.
समाधी अवस्था.
सुषुप्ती अवस्थेमध्ये अज्ञान आहे ना, समाधी अवस्थेत अज्ञान नाही. सुषुप्ती अवस्थेमध्ये आपण झोपलो तर कशाचं भान नाही, कारण मुळात अज्ञान रूपच सुषुप्ती अवस्था आहे. समाधी अवस्थेमध्ये ज्ञान आहे. ज्ञान म्हणजे काय? स्वतःच मी आहे, कदाचित मी नाही राहणार पण आहे याचं जरी भान आहे. सुषुप्ती अवस्थेत ते सुद्धा भान नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, सुषुप्तीतून म्हणजे झोपेतून जागृत झाल्यानंतर पुन्हा अज्ञान दुसऱ्या दिवशी. झोपलेल्या अवस्थेमध्ये जर तो जगाला विसरला असला तरी झोपेतून जागा झाला म्हणजे मी काल काय करीत होतो, काल कोणाला काय बोललो होतो याची स्मृती झाली म्हणजे काय झालं, पूर्ण पूर्ण सुखदुःख, कालचे सुखदुःख पुन्हा आज आले. मध्य सुषुप्तीमध्ये फक्त अज्ञान होतं. परंतु समाधी अवस्थेत तसं नाहीये. एकदा समाधी अवस्था प्राप्त झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी सुख नाही दुःख नाही, आत्मस्थिती आहे. न पुण्यम न पापम न सौख्यम न दुःखम न मंत्रो न तीर्थम न वेदान यज्ञः अहम भोजनम नैव भोज्यम न भोक्ता चिदानंद रूप शिवम शिवम. मला पुण्य नाही, पाप नाही, सुख नाही, दुःख नाही. पाप पुण्य कोणाला? आत्म्याला काय पाप, आत्म्याला काय पाप पुण्य करण्याकरता वृत्ती पाहिजे, ती वृत्ती तर आत्मा नाहीये.
सुखदुःख भोगण्याकरता सुद्धा वृत्ती पाहिजे. वृत्ती आत्मा नाही आहे, आत्मा त्याच्या पलीकडे आहे. पुण्य पुण्यम न पापम न सौख्यम न दुःखम. मंत्र, तीर्थ, वेद, यज्ञ, विचारसागरामध्ये हे सांगितलेलं आहे की वेदही मिथ्या आणि गुरु मिथ्या. वेदही मिथ्या आणि गुरु मिथ्या. म्हणजे समजून सांगताना त्यांनी उदाहरण काय सांगितलं? हा, एक राजा भिकारी झाला स्वप्नामध्ये. मग स्वप्नामध्ये भिकारी झाला, दरिद्री झाला, त्याला एक कोल डसलं जंगलात, त्याला वेदना व्हायला लागल्या. मग तो एकदा एका वैद्याकडे गेला. वैद्याकडे गेल्यानंतर वैद्याला औषध मागितलं. वैद्याने सांगितलं औषध मिळेल पण पैसे लागतील. औषध फुकट कसं काय मिळेल? औषध तयार करायला पैसे खर्च येतो का नाही? मजूर लावावं लागतं, त्या वनस्पती आणावं लागतात, त्याला मेहनत द्यावी लागते. फुकट कसं काय औषध मिळेल? हा म्हणलं एखाद्या श्रीमंताकडून पैसे घेता येतील, गरीबाला फुकट दिलं काय बिघडलं? त्यांना मला उपदेश नको करतो, पैसे असेल तर ये इकडं जा, बाकीचा कसे उपदेश करतोय? विचार रडायला लागला. काय म्हणले अहो किती स्वार्थी लोक आहेत, दिले काय बिघडलं, म्हणजे ते इच्छेचा विषय तो. रडायला लागला. रडायला लागल्यानंतर त्याला एक साधू भेटला. ए शांत बसा ना. साधू भेटल्याच्या नंतर त्या साधूच्या तू का रडतो? त्याने सांगितलं मला असा असा कोळा डसला, मी एका वैद्याकडे गेलो, त्या वैद्याने मला औषध दिलं नाही. रडू नको, मी देतो औषध. त्या साधूने आपलं झोळीतनं औषध काढलं, त्याला दिलं, त्यांच्या औषध जखमेला लावलं. जखमेला लावल्यावर जखम बरी झाली, त्याच्या वेदना थांबल्या, त्याला खूप आनंद झाला. तेवढ्या जाग आली. जाग आल्यावर पाहतो राजमार्गात झोपलाय. आता आवाज दिला तर 100 वैद्य पळत येतील, पण स्वप्नातल्या कोल्याला जागृत अवस्थेतला एकही वैद्य उपयोगी आला नाही. तो तर राजा होता ना, मग स्वप्नातल्या कोल्याला जागृत अवस्थेतला वैद्यने उपयोग आला. मग स्वप्नातल्या कोल्याला स्वप्नातलाच साधू उपयोगी आला ना. याचा अर्थ काय झाला? स्वप्न सत्य नाही ना. म्हणजे स्वप्नातला राज, स्वप्नातला तो भिकारी सत्य नाही, तो स्वप्नातला साधू सत्य नाही आहे. परंतु जागृत अवस्थेतला वैद्य स्वप्नातल्या कोल्याला उपयोगी आला नाही, त्याच्याकरता स्वप्नातलाच साधू लागला. तसं मिथ्या असणारं जगत याचा नाश करण्याकरता गुरु पण मिथ्या पाहिजे, शास्त्र पण मिथ्या पाहिजे, तर त्या ठिकाणी मिथ्या जगताचा नाश.
समान सत्ता. म्हणजे जसं प्रातिभासिक सत्ता, व्यावहारिक सत्ता आणि पारमार्थिक सत्ता. सत्ता भिन्न असेल तर व्यवहार घडत नसतो. आणि म्हणून त्या ठिकाणी त्या राजाची कथा सांगितली. तसं या ठिकाणी आत्माच फक्त सत्य आहे. मग पाप, पुण्य, सुख, दुःख हे मंत्रण, तीर्थन, वेद, यज्ञ काही नाही, हे सत्य काही नाही. ज्ञानाच्या दृष्टीकोन काही सत्य नाही. ब्रह्मानंदी निमग्न असता काहीच काही नव्हे. एकदा ब्रह्मांडामध्ये विलीन झाल्यानंतर आता जगतही शिल्लक राहिलं नाही, वृत्ती शिल्लक राहिलं नाही. वृत्ती सहित लपवी मज एका ते, वृत्ती सहित वृत्ती ही निवृत्त झाली. म्हणजे आता पुन्हा त्या ठिकाणी जन्म नाही, मरण नाही, सुख नाही आणि दुःख नाही, ही समाधी अवस्था. हे सगळे पापाचा क्षय झाल्याशिवाय समाधी अवस्था निर्माणच होत नाही. आणि मग समाधी अवस्था निर्माण ती सुषुप्ती झाली, ती समाधी नाही झाली. म्हणून सुषुप्ती आणि समाधी या दोघांमध्ये हा फरक. काय व्हायचं? रामनवमी, भगवान प्रभू रामचंद्र रामनवमीला प्रगट. हे लिहायचं नाही, लिहून घ्यावं. विज्ञानमय कोश म्हणजे काय? का वया?